निरोगी राहण्यासाठी मग किमान 2 वर्षातून, आम्ही स्वतः वैद्य आहोत तर आम्ही किमान 2 वर्षातून स्वतःची एकदा गरजेनुसार जे पंचकर्मातलं कर्म करायचे ती शुद्धी करतो. आता बघा, ऑक्टोबर हीट चालू आहे, शरद ऋतू आहे हा.
बरोबर.
शरद ऋतूमध्ये आयुर्वेदाने सांगितले पित्त प्रकोप होतो. आपल्याकडे शुभेच्छा देतो बघा आपण वाढदिवसाच्या, काय म्हणतो? जीवेत शरदः शतम.
बरोबर आहे.
6 ऋतू आहेत, जीवेत वर्षाः शतम, जीवेत ग्रीष्मः शतम का नाही म्हणलं?
हो.
शरदहा का म्हटलं? कारण शरद ऋतूमध्ये पित्त प्रकोप होतो आणि पित्त प्रकोपामुळे होणारे आजार हे खूप फास्ट ॲग्रिवेटिंग असतात.
अच्छा.
हार्ट अटॅकचं प्रमाण या दिवसात जास्त, रक्तामुळे वाढणारे व्याधी आहेत त्याचं प्रमाण सगळ्यात जास्त.
बरं.
मग काय करा, तर या दिवसात रक्तमोक्षण करा. किती वेळ लागतो? एक अर्धा तास तुम्हाला लागतो त्यासाठी.
बरं.
म्हणजे रक्ताच्या अनुषंगाने होणारे तुमचे आजार जातील. शिवाय शरीरातले सगळे दोष रक्ताबरोबरच फिरत असतात, ते दोष त्यातून निघून जाऊ शकतील, म्हणून करा. मग आता आजारी पडलेला आहात, आजारानुसार पुन्हा पंचकर्म करा, पोटातली औषधं घ्या आणि जेणेकरून पुन्हा तुमचं आरोग्य जे बिघडलेलं आहे ते पुन्हा तुम्ही समस्थितीवर आणा. आता हे सगळं करत असताना मला किमान माझ्या चुकीच्या दिनचर्यातल्या गोष्टी पण कमी करणं गरजेचं आहे.